श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर दोन हजार पंचवीसमध्ये मार्गशीर्ष हा जो महिना आहे तर तो कधी सुरू होणार, पहिला गुरुवार कधी असणार आहे, एकूण या मार्गशीर्ष महिन्यामध्ये किती गुरुवार आलेले आहेत, या गुरुवारची पूजा आपल्याला कशी मांडायची आहे, यासाठी आपल्याला कोणतं साहित्य लागणार आहे, आपल्याला उपवास कसा करायचा आहे, कधी सोडायचा आहे, शेवटच्या गुरुवारी अमावस्या असणार आहे तर उद्यापन कसं करावं, केव्हा करावं, आपल्याला कन्या ज्या बोलवायच्या असतात तर त्या कोणत्या दिवशी बोलवायच्या, त्यांना जेवू कधी घालायचं, याविषयीची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे बघा, तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हाला याविषयीची जी संपूर्ण माहिती आहे तर ती मिळून जाईल. तर बघा, दोन हजार पंचवीसमध्ये पवित्र जो मार्गशीर्ष महिना आहे तर तो सत्तावीस नोव्हेंबरपासून सुरू होत आहे. आपल्या घरामध्ये सतत माता लक्ष्मीचा वास असावा असं प्रत्येक व्यक्तीला वाटत असतं. त्यामुळेच बघा, या मार्गशीर्ष महिन्यामध्ये प्रत्येक सुवासिनी स्त्री किंवा पुरुष आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी नांदावी, अखंड सौख्य आपल्या घरामध्ये नांदावं यासाठी हे गुरुवारचं जे व्रत आहे तर ते केलं जातं. मार्गशीर्ष महिना जो आहे तर तो आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय महत्त्वाचा मानला जातो. या पवित्र मार्गशीर्ष महिन्यामध्ये चार गुरुवार आपण किंवा पाच गुरुवार येतात तर त्या चारही गुरुवारी आपण माता लक्ष्मीची विधिवत पूजा करत असतो. आपल्या देवघरामध्ये विधिवत पूजा मांडत असतो, उपवास करत असतो. तर हा जो मार्गशीर्ष महिना आहे तर तो अतिशय महत्त्वाचा मानला जातो. हा जो महिना आहे तर तो माता लक्ष्मीला आणि भगवान श्री हरिविष्णूंना समर्पित केला जातो. या महिन्यामध्ये जर आपण माता लक्ष्मीचं जे व्रत आहे तर ते केलं तर आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदत राहते आणि म्हणूनच आपण हे मार्गशीर्ष महिन्याचं जे व्रत आहे तर ते आवर्जून करावं. तर बघा, हा जो मार्गशीर्ष महिना आहे दोन हजार पंचवीसचा तर तो पवित्र असा मार्गशीर्ष महिना सत्तावीस नोव्हेंबरपासून सुरू होत आहे. तर बघा, जी कार्तिक अमावस्या असणार आहे तर ती वीस तारखेला म्हणजेच वीस नोव्हेंबरला असणार आहे. आणि ही अमावस्या बघा वीस नोव्हेंबरला बारा वाजून सोळा मिनिटांपर्यंत असणार आहे. तर बघा, ही जी अमावस्या आहे तर ती एकोणीस तारखेला सुरू होत आहे बुधवारी, म्हणजेच एकोणीस नोव्हेंबरला. आणि ही अमावस्या एकोणीस नोव्हेंबरला सकाळी नऊ वाजून त्रेचाळीस मिनिटांनी सुरू होत आहे आणि ही वीस नोव्हेंबरला दुपारी बारा वाजून सोळा मिनिटांनी समाप्त होत आहे. आणि पवित्र अशा मार्गशीर्ष महिन्याची जी सुरुवात आहे तर ती खऱ्या अर्थानं एकवीस नोव्हेंबरपासून सुरू होत आहे. आणि पहिला म्हणजे बघा मार्गशीर्ष महिन्यामधील जो पहिला गुरुवार आहे तर तो सत्तावीस नोव्हेंबर रोजी असणार आहे. त्यानंतरनं दुसरा गुरुवार हा चार डिसेंबरला असणार आहे आणि या दिवशी दत्त जयंतीसुद्धा आलेली आहे, त्यामुळं या दिवसाचं महत्त्व हे आणखीनच वाढलेलं आहे. आणि त्यानंतरनं तिसरा गुरुवार हा अकरा डिसेंबरला आहे आणि चौथा गुरुवार जो आहे तर तो अठरा डिसेंबरला असणार आहे. आणि अशा पद्धतीनं हे चार गुरुवार या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आलेले आहेत. आता बघा शेवटच्या गुरुवारी अमावस्या आहे, तर या अमावस्येची जी सुरुवात आहे तर ती गुरुवारी होत असून ही अमावस्या शुक्रवारी समाप्त होत आहे. म्हणजेच अठरा डिसेंबरला या अमावस्येची सुरुवात होऊन ती एकोणीस डिसेंबरला समाप्त होत आहे. आणि म्हणूनच आता बघा अमावस्या म्हटलं की बरेच जण म्हणतात की या व्रताचं उद्यापन करावं का. आता बघा आपण दिवाळीमध्ये माता लक्ष्मीचं पूजन जे आहे तर ते खऱ्या अर्थानं अमावस्येच्या दिवशी करत असतो. म्हणजेच बघा साक्षात माता लक्ष्मी ज्या आहेत तर त्या पृथ्वी तलावरती अमावस्येच्या दिवशी भ्रमण करत असतात आणि म्हणूनच आपण हे लक्ष्मीपूजन जे आहे तर ते दिवाळीमध्ये अमावस्येच्या दिवशी करतो. आणि म्हणूनच त्या पद्धतीनं आपण जर हे अमावस्येच्या दिवशी गुरुवार आला तरीही आपण की आपल्या मनामध्ये बघा कोणतीही शंका न आणता आपण या दिवशी उद्यापन करू शकतो. आपण या दिवशी बघा उद्यापन करण्यासाठी आपल्या घरामध्ये सुवासिनी महिला असतील किंवा कुमारिका असतील तर त्यांना बोलून गोडाधोडाचा नैवेद्य माता लक्ष्मीला दाखवून आपण त्यांना गोडाधोडाचं जेवण द्यायचं आहे. आपल्या मनामध्ये जर आपण शंका आणली तर आपण कोणतीही शंका आपल्या मनामध्ये न आणता आपण शेवटच्या गुरुवारी हे उद्यापन जे आहे तर ते करायचं आहे. आपल्या मनामध्ये कोणतीही किंतु परंतु न आणता आपल्या मनामध्ये सदैव सकारात्मक ऊर्जा असावी. सकारात्मक ऊर्जा जी आहे तर ते जी ऊर्जा आहे तर ती कोणतीही पूजा करताना अतिशय महत्त्वाची मानली जाते. बघा आपण अगदी श्रद्धेने भक्तिभावाने कोणतीही पूजा केली, सेवा केली तर त्याचं फळ जे आहे तर ते आपल्याला नक्कीच प्राप्त होत असतं. शेवटी बघा आपल्या मनामध्ये जो भाव आहे तर तो अतिशय महत्त्वाचा मानला जातो. बघा सदैव अगदी साध्या सोप्या पद्धतीने जरी तुम्ही साज सजावट न करता लक्ष्मीपूजन केलं तरी देखील त्याचं फळ जे आहे तर ते आपल्याला निश्चित स्वरूपामध्ये प्राप्त होणार असतं, कारण की आपल्या मनामध्ये असणारा जो भाव आहे तर तो अतिशय महत्त्वाचा आहे. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.